गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लजमधील श्रीदेवी महालक्ष्मीच्या मंदिराच्या सभामंडपाचा पायाभरणी समारंभ उद्या निडसोशी स्वामी यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
महालक्ष्मी मंदिरच्या उद्या होणाऱ्या पायाभरणीच्या समारंभाच्या निमित्तानं सकाळी 7 वाजता हिरण्यकेशी घाटापासून सुवासिनींचा कलश मिरवणुकीचा कार्यक्रम सकाळी 7 वाजता सुरुवात होणार. त्यानंतर 8:30-9च्या दरम्यान या ठिकाणी सर्व महिला कलश घेऊन या ठिकाणी येतील. त्यानंतर जलाभिषेक होईल. जलाभिषेक झाल्यानंतर महिलांच्या ओटीभरणीचा कार्यक्रम त्या संपन्न होईल आणि ते झाल्यानंतर 9:30 ते 10च्या दरम्यान श्री निडसोशी मठाचे मठाधिपती शिवलिंगेश्वर महास्वामींच्या हस्ते व नूल मठाचे स्वामी गुरुसिद्धेश्वर स्वामीजी, भगवानगिरी महाराज, गडहिंग्लजचे बेलबागेचे महान सिद्धेश्वर स्वामीजी, किसन महाराज, परमपूज्य किशन भडगाव या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सुवासिनींच्या हस्ते आम्ही कार्यक्रम संपन्न करणार आहे. तर ह्या कार्यक्रमाला गडहिंग्लजचे सर्वश्रेष्ठ ज्येष्ठ भक्त भाविक सर्व ह्या सर्वांनी ह्या कार्यक्रम सहभागी व्हावं आणि कार्यक्रम संपन्न करावा एवढीच या ठिकाणी मी विनंती.
महालक्ष्मी मंदिर बांधकाम कमिटीचे अध्यक्ष देखील निडसोशी स्वामीजीच आहेत. त्यांच्या हस्ते पायाभरणी समारंभ उद्या होणार आहे. सर्व सुवासिनींना आव्हान केलेलं आहे, आपापल्या घरातून येताना दुर्डी, आंबील, जे तुम्हाला जे शक्य होईल ते दुर्डी वगैरे घेऊन या. आणि आपल्या सगळ्या गावाची देवी आहे, आपली घरची देवी आहे आणि ज्याचं जेणेकरून कार्यक्रम बहुसंख्येने व्हावं आणि जास्तीत जास्त हजारोच्या संख्येनं महिला उपस्थित राहाव्यात ह्या असा ह्या यात्रा कमिटी, ट्रस्ट आणि गावकरी आणि ही जी आमची बांधकाम समिती आहे त्याच्यामार्फत हा कार्यक्रम संपन्न होत आहे. लक्ष्मीचं मंदिराचं काम खरोखर एक अविस्मरणीय व्हावं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अंबाबाई मंदिरच्या धर्तीवर हे काम होणार आहे आणि कसं जे दगडी बांधकाम आहे तसं पूर्ण दगडी बांधकामाचं काम हे उद्या होणार आहे आणि त्याचा सुरुवात उद्या होईल आणि लोक बाहेरून हे मंदिर बघायला येतील अशा पद्धतीने बांधकाम होईल. त्यासाठी जवळजवळ 6.25 कोटीचा निधी आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. त्यामुळं काम केव्हाही थांबणार नाही. आणि सर्व महिलांना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येनं दुरड्या घेऊन किंवा नदी घाटावरनं घागरी घेऊन लवकरात लवकर सर्वांनी उपस्थित राहावं. पायाभरणी झाल्यावर दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याचाही सर्व भक्तांनी लाभ घ्यावा.
महालक्ष्मीच्या नावानं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.